मित्रा, कधी गरज पडली तर आठवणीने आठवण काढ. हे बाकीच्यांसारखं जीव जान डार्लिंग बोलायला मला नाही जमत. फक्त जिथं कुणीच नसणार ना, तिथं मी एकटा उभा असणार.
कुछ होने नहीं दूंगा ओ सब।
मित्रा, कधी गरज पडली तर आठवणीने आठवण काढ. हे बाकीच्यांसारखं जीव जान डार्लिंग बोलायला मला नाही जमत. फक्त जिथं कुणीच नसणार ना, तिथं मी एकटा उभा असणार.
कुछ होने नहीं दूंगा ओ सब।
मित्रा, कधी गरज पडली तर आठवणीने आठवण काढ. हे बाकीच्यांसारखं जीव जान डार्लिंग बोलायला मला नाही जमत. फक्त जिथं कुणीच नसणार ना, तिथं मी एकटा उभा असणार.
कुछ होने नहीं दूंगा ओ सब।
मित्रा, कधी गरज पडली तर आठवणीने आठवण काढ. हे बाकीच्यांसारखं जीव जान डार्लिंग बोलायला मला नाही जमत. फक्त जिथं कुणीच नसणार ना, तिथं मी एकटा उभा असणार.
कुछ होने नहीं दूंगा ओ सब।
मित्रा, कधी गरज पडली तर आठवणीने आठवण काढ. हे बाकीच्यांसारखं जीव जान डार्लिंग बोलायला मला नाही जमत. फक्त जिथं कुणीच नसणार ना, तिथं मी एकटा उभा असणार.
कुछ होने नहीं दूंगा।